तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता एक आमदार आहे, तर तो विधानसभात म्हणतो का शेतकऱ्याची कर्जमाफी झाली नाही पाहिजे. तर तेवढी कर्जमाफीच दिसतं त्याला, कारण की काहीच प्रश्न येत नाही तिथं. थोडंफार कर्जमाफी चालत शेतकऱ्याला तेवढीच मदत होती, कारण की कोणाचे दुखाला पैसे लागतात तर ते शेतकऱ्याचं काय राहतं, शेतावरच अवलंबून राहतं. आणि कोणाचं लग्नाचं राहतं तर एखाद्या टायमाला आपण इतकं मेहनत करतो, एवढं हे सगळं करतो, पण मग त्याच्यामध्ये काय होतं, शेतकऱ्याच्या मालाला बी त्याच्या म्हणल्याप्रमाणे भाव देत नाही ना काहीच नाही. तर तेवढंसुद्धा त्यानं शेतकऱ्याच्या हातात ठेवली आणि बाकी समजा त्याच्या हातामध्ये. शेतकऱ्याचं काय करणं आणि काय नाही, फक्त शेतकरी अड्यावानी आणतो, वावरामध्ये पेरून देतो आणि एवढं कर्ज काढून सनी करतो तो, तरी त्याला त्याची मायादया काहीच येत नाही. आणि कर्जमाफीचं म्हणलं तर तो म्हणतो का कर्जमाफी झाली नाही पाहिजे, पण मग असे बाकीचे आमदार म्हणत होते झाली पाहिजे, पण त्याचा एकल्याचाच प्रश्न होता तो का कर्जमाफी झाली नाही पाहिजे. तर तेवढी कर्जमाफी कधी झाली तर शेतकऱ्याला काय होतं, तेवढीच मदत होती एवढी तेवढी. तर कोणाचं लग्नाचं राहतं, तर कोणाचं कायचं राहतं, तर कोणाचं दुखाचं राहतं, तर कोणाचं शिक्षणाचं राहतं. तर शिक्षणाचं बी आता इतकं शिक्षण करत्या पोरं, पण मग त्याच्यामध्ये काय होतं, शिक्षणाचं बी थोडेफार जरी पैसे कमी पडले ना तर तेवढ्याहून ते पोरगं बी वावरामध्येच काम करायला लागतं, कारण की एवढं शिक त्याला लय मोठी आशा राहते ना. आपण आता प्रत्येक मायबापाचं तसंच राहतं, प्रत्येक मायबापाला तेच वाटतं आपण वावरात राबलं तसं आपलं लेकरू राबलं नाही पाहिजे, थोडंफार लागलं पाहिजे. कारण की वावराच्याच भरोश्यावर बसून सनी हे नाही होत. वावराचं जर कधी असं असलं ना तर आपल्या शेतकऱ्याच्या म्हणल्याप्रमाणे जर कधी भाव द्यायला असता तर शेतकरी बी कुठेच कमी नसता आणि नाही त्याची कर्जमाफीची गरज असती. पण मग शेतकरी बी तिथे सारेले, कारण की इतकं शेतकरी इतकी मेहनत करतो, एवढं हे करतो, त्याच्या म्हणल्याप्रमाणे आपण बी भरण भरतो, पुरं करतो, लाख लाख रुपयाचं भरतो. पण मग काय होतं, ज्यावेळेस आपला मालिकाचा भाव येतो ना तर त्यावेळेस आपल्याला फक्त त्याच्या तोंडाकडे पाहून उभं राहायला लागतं, का त्यानं तो भाव द्याला ना तोच आपल्याला घेणं लागतो. पण मग त्याचं काय कर्जमाफीचं एवढी थोडी आता तर कर्जमाफी करतच नाही ते, एखाद्या टायमाला केली तर करते. आता सात आठ वर्ष झाले त्यानं तर कर्जमाफी केली नाही, तर एखाद्या टायमाला करते ना ते बी त्याला काय वाटतं आम्ही लय मोठं काम केलं शेतकऱ्यासाठी. पण केलं तर काही एवढं अवघड नाही, त्यानं केलं तर थोडीफार शेतकऱ्याला मदत, कारण की शेतकरी आता त्याच्याच त्याच्यावर राहतो, सर त्याचंच राहतं, सरकारचंच राहतं समजा. आता बी भरतो शेतकरी, खत भरतो, एवढं मेहनत करतो, औषधी इतकं हे करतो, पण मग तेवढी जर मदत झाली तर तेवढं काही एवढं हे नाही राहत. पण मग तेवढं कधी केलं ना तेवढंच शेतकऱ्याला मदत होती. आता शेतकऱ्याचे बी पोरं इतके शाळा शिकून एवढं हे होते, आपण मग काय होतं, थोडे जरी पैसे नसले ना तेवढं त्याचं शिक्षण मागं पडून जातं. कारण की शेतकऱ्याला एवढं कसं राहतं, शेतकरी एवढं जगाला पोसतो, पण मग त्याचंच इतकी पांगडी होती ना का.
टायमावर त्याच्यापाशी कधी कधी दहा रुपयेसुद्धा राहत नाही, इतकी अवघड परिस्थिती होऊन जाते एवढं शेतकरी वावरामध्ये. पण मग अजिबात एवढं हे करत नाही शेतकरी, आपल्या मालाला भाव भेटन का नाही भेटणार म्हणून सनी त्याला ते नाही दिसत काही शेतकऱ्याचं. आणि एवढं ते कर्जमाफीचा प्रश्न आला का त्याचं हे चालतं, कर्जमाफी झाली नाही पाहिजे म्हणून सनी. तर लेकरं आपल्याला बी वाटतं ना आपल्या लेकरू शिकून सनी काही ना काही बना मोठं वा, प्रत्येक मायबापाचं स्वप्न राहतं ते आपण राबलं तसं आपल्या रे लेकरानं लाभ राबलं नाही पाहिजे वावरामध्ये असं राहतं. पण मग त्याने तेवढी मदत केली तर काहीच मोठी अवघड गोष्ट नाही आहे. कारण की शेतकरीच आता इतकं हे करतो, इतकं मागाचं बियाणं आणतो, एवढं वावरात पेरतो, एवढं हे करतो, पण त्याचं काहीच नाही त्याला. आणि शेतकऱ्याचे पोरं बी काय होतं, श हे नसलं तर त्याचं याच्यामध्ये बी हे होतं पुन्हा इतकं हे करून इतकं शिक्षण होऊन बी कुठे लागले नाही ते पुन्हा त्याचं काय चालतं, नोकरीचा प्रश्न येतो लग्नाच्या टायमाला पुन्हा. आता एवढं हे शिक्षण करून एवढं होऊन त्याचा लग्नाचा प्रश्न आला का पुन्हा म्हणत्या नोकरीला नाही सरकारी, पुन्हा त्याच्यामध्ये बी अडकू देतं. तर शेतकऱ्याला इतका नफा होऊन जायले ना, इकडं ना तिकडं ठेवले सरकारनं. कारण की नोकरी बी तर आता एवढं लागूच नाही राहिलं. आता वावरात काम केलं तर तिकून आता समजाच पाहू राहिले लोक, पोरगी द्यायचं म्हणलं तर कसं म्हणत्या वावर वावर पाहिजे, घर बी पाहिजे, नोकरी पाहिजे. पण मग इतकं तर राहतच नाही ना, कारण की किती जरी मरमर केली ना आपण तर तेवढं होऊ शकत नाही. आपण कोणी कोणी काय करतं, नोकरी लागासाठी तर वावर बी विकून टाकतं. तर आता वावर राहतं तर नोकरी राहती तर वावर राहत नाही आणि मग घर राहत नाही असं होतं ते. कारण की ते सगळे पैसे काय करत्या नोकरीला लागासाठी लावून देत्या. तर असं एखादं होतं, एखाद्या ठिकाणी होतं तर राहतं, पण मग प्रत्येकाचीच एवढी परिस्थिती राहत नाही का ते समजा काही करू शकतं म्हणून सनी. तर एवढी कर्जमाफी थोडीफार होत असली तेवढी शेतकऱ्याला मदत होती. पण त्याच्यानं काय होतं, शेतकरी मुलाला पोरीसुद्धा द्यायला लोक असं हे करू राहिले, त्याच्यामुळं काय तर घर नाही, नोकरी नाही, असं नाही तसं नाही. इतकं शाळा शिकून बी त्याची वाया जाते, त्याच्यामध्ये काहीच फायदा होत नाही. आणि पुन्हा मग त्याचं काय कामच करा वावरामध्ये न पुन्हा पोरी पाहायला गेले का पुन्हा तिकडून बी असं होतं का तुमचे पोरगं नोकरीला लागेल नाही आणि शेती नाही आणि काय तर घर नाही. इतकं प्रश्न पडेल ना शेतकऱ्यापुढे तर भयानक प्रश्न सोडून जायले. तर एवढी तेवढी मदत केली पाहिजे. तर काय त्याच्यामध्ये त्याचं काही नाही, मदतीचा तर पत्ता नाही, पण प्रश्न तर भलतेच पडेल.